बघा, जमिनीचे क्षेत्रफळ बारा हजार पाचशे मीटर आहे, लांबी एकशे पंचवीस मीटर, तर जमिनीचा परीघ किती असा प्रश्न. जमिनीचा परीघ, प्रथमतः परीघ म्हणजेच परिमिती. ही जमीन आहे लेकरांनो आयात आकृती आणि या जमिनीचा परीघ म्हणजेच परिमिती विचारली. प्रश्नामध्ये जमिनीचं क्षेत्रफळ दिलं, इथं जमिनीचं क्षेत्रफळ लक्षात घ्या आणि ही जमीन आहे आयात आकृती, म्हणून क्षेत्रफळ आयाताचं काढण्याचं सूत्र लांबी गुणिला रुंदी. प्रश्नामध्ये जमिनीची लांबी लेकरांनो दर्शवली एकशे पंचवीस मीटर, रुंदी किती असा प्रश्न मनाशी विचारा आणि इथं क्षेत्रफळ मांडा बारा हजार पाचशे. आता या बारा हजार पाचशे कडे येताना हे एकशे पंचवीस भागीला स्वरूपात समोर यक्स हा भाग एकनं गेला म्हणजे या एक वर हे दोन शून्य, अर्थात शंभर मीटर बराबर यक्स, अर्थात त्या जमिनीची रुंदी, अर्थात त्या जमिनीची त्या जमिनीची लेकरांनो रुंदी बराबर शंभर मीटर. जमिनीचा परीघ म्हणजे परिमिती किती असा प्रश्न लक्ष द्या. जमिनीची काय हो परिमिती म्हणजेच परीघ काढण्याचं सूत्र आयाताची परिमिती आपण दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी या सूत्रानुसार काढतो, म्हणून दोन कंसामध्ये लांबी अधिक काय तर रुंदी. दोन लांबी प्रश्नातच दर्शवली, जमिनीची लांबी एकशे पंचवीस मीटर अधिक रुंदी तुर्तास मिळाली शंभर मीटर.
आता दोन कंसातील ही बेरीज कंसातील क्रिया प्राधान्यानं प्रथमतः करणे ही बाब लक्षात ठेवा. एकशे पंचवीस आणि शंभर यांची बेरीज दोनशे पंचवीस आणि दोन दोनशे पंचवीस ला गुणिला हा गुणाकार चारशे पन्नास हे काय चौरस मीटर मध्ये आलेलं उत्तर. अर्थात त्या जमिनीचा परीघ म्हणजेच परिमिती. हे दोन्ही शब्द समान अर्थी आहेत. जमिनीचा परीघ किती सर? चारशे पन्नास मीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.